आजचा जो आपण कार्यक्रम इथे अरेंज केला, माजी विद्यार्थी आणि जे आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने, संस्थेच्या विद्यमानाने आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमासाठी बरेच सावरे गावातील खूप सारे विद्यार्थी उपस्थित राहिले आणि आपल्या शाळेची पटसंख्या कशी वाढवता येईल यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. हा सावरे जि.प. शाळा सावरे आणि त्या शाळेतनं नंतर सातवी पासआउट झालेले विद्यार्थी आठवीला क्रांती विद्यालयात कसे येतील यासाठी हा आपण कार्यक्रम आयोजित केला होता. जि.प. शाळा सावरे येथे पहिली ते सातवी बरेच विद्यार्थी असून सुद्धा एकच शिक्षक या शाळेमध्ये शिक्षण देण्याचं कार्य करत आहेत, तर शिक्षकांची संख्या वाढली पाहिजे.
नागरिकांना आव्हान म्हणजे शिक्षण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तर याच्यासाठी सर्वांनी शिक्षण अगदी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यासाठी सर्वच पालक आणि जे पदाधिकारी आहेत, ग्रामपंचायत आणि इतर सर्व पदाधिकारी यांनी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे.
आम्ही कान्होर गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये कान्होरमधील माजी विद्यार्थी स्वतःच्या पगारामधून दोन शिक्षक नियुक्त केलेले आहेत. तसेच सावऱ्यामध्येही शासनावर भार न देता किंवा शासन शिक्षक देत नाही म्हणून आपल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण खुंटू नये यासाठी सावरे गावातील ग्रामस्थांनी, माजी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पगारामधून शिक्षक उपलब्ध करून चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा.
आपला भारत न्यूजचा आम्ही सर्व आभार प्रगती करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.